हॅलो नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आपण इयत्ता नववी आपण सराव संच 5.5 मध्ये 3 गणित पाहिलेली आहेत. आहेत की नाही सोपी बाळांनो? आता पुढचं एक राहिलेलं गणित आहे, चौथं गणित, लास्टचं गणित. चला तर मग ते शेवटचं गणित आपण पाहूया, कारण ते 4 मार्कासाठी तुम्हाला विचारलं जातं. गणित ते अतिशय सोपं आहे, सोडवायला सोपं आहे, परंतु 4 मार्कासाठी विचारलं जातं. चला तर मग बाळांनो, मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करत चला. गरजू मित्रांना व्हिडिओ शेअर करत चला. माझा व्हिडिओ तुमच्याजवळ लवकरात लवकर पोहोचावा असं वाटत असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग चौथं गणित काय आहे ते पाहूया. चौथं गणित आहे आकृतीमध्ये त्रिकोण ABC. कितवं गणित आहे हे? सॉरी, चौथं गणित. आकृतीमध्ये सराव संच 5.5 मधलं आकृतीमध्ये रेख PD ही त्रिकोण PQR ची मध्यगा आहे. त्रिकोण PQR ची मध्यगा आहे, मध्यगा आहे. बिंदू T हा PD चा मध्यबिंदू आहे. बिंदू T हा PD चा मध्यबिंदू आहे, मध्यबिंदू आहे. QT वाढवल्यावर PR ला, QT वाढवल्यावर PR ला M बिंदूत छेदतो, M बिंदूत छेदतो, छेदतो. तर दाखवा की, जिथं जिथं रचना करायची असते ना ती आकृती पुन्हा काढून घ्यायची असते बाळांनो, लक्ष द्या. PM छेद काय दाखवायचंय? PR बरोबर 1/3 हे दाखवायचं आहे. आणि सूचना काय दिलेली आहे बघा त्यांनी, सूचना काय दिलेली आहे? DN समांतर QM काढा असं सूचना दिलेली. म्हणजे काय होतं, प्रश्नामध्येच बऱ्याचपैकी गणित आपल्याला उत्तर सांगून त्यांनी दिलेलं असतं, परंतु ते आपल्याला कळायला हवं. त्रिकोण काढायचा आहे, त्यांनी दिलेली आहे आकृती, इथं काही कन्स्ट्रक्शन करायचे आहेत. हा त्रिकोण काढला, कोणता त्रिकोण आहे? PQR. त्यानंतर इथं D ही मध्यगा आहे, ही मध्यगा आहे D, इथं PQR D ही मध्यगा आहे, याचा अर्थ हे समान भाग होतात. त्यानंतर काय सांगितले? DN पुढे सांगितले QT वाढवल्यावरती, QT वाढवल्यावरती म्हणजे इथं टी बिंदू आहे, हा QT वाढवायचा, याचा अर्थ असा की या QT मधून काय काढायची आपल्याला, एक रेषा काढायची. ही रचना आहे, ही रचना आहे. कुठं बिंदूमध्ये छेदते म्हणून सांगितले, बघा QT वाढवल्यावर PR ला M बिंदू, म्हणजे इथं M बिंदू. आणि पुन्हा काय सांगितले, ही ह्याला समांतर, इथं दिलेली आहे सूचना DN समांतर QM काढा, म्हणजे इथं काढायची अशी QN ही रचना केलेली आहे आपण. कोणती? ही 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 रचना केलेली आहे. बघा आता याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला समजावून सांगते आणि पटपट आपण सोडवायला घेऊया. काय करायला सांगितले आपल्याला? PM बरोबर PR, PM छेद PR बरोबर PM छेद PR बरोबर 1/3 दाखवायला सांगितलेलं आहे छोट्या छोट्या दोन भागात. हे बघा PDN या त्रिकोणाचा विचार करू. पहिल्यांदा कुठल्या त्रिकोणाचा विचार करायचा आहे? PDN हा त्रिकोण घ्या, हा त्रिकोण PDN मध्ये याचा विचार करा. याचा विचार केल्यानंतर काय होणार आहे, इथं सांगितलेलं आहे आपल्याला, काय दिलेलं आहे, टी हा PD चा मध्यबिंदू आहे, हा टी हा मध्यबिंदू आहे, म्हणजे याचा समान भाग करतो, बरोबर की नाही. त्यानंतर TN समांतर काय काढली, TM समांतर DN आहे, कारण आपण रचना केलेली आहे, म्हणजेच याचा अर्थ M हा PN चा मध्यबिंदू आहे, म्हणजे PM बरोबर MN झालं, बरोबर. आता नंतर काय करायचं, एवढंच दाखवायचं. त्यानंतर दुसरा Q M आणि R या त्रिकोणाचा विचार करा. या त्रिकोणाचा विचार केल्यानंतर ही PD मध्यगा असल्यामुळं हा QR चा काय झाला, हा मध्यबिंदू आहे का ना, QR चा हा D हा काय झाला, मध्यबिंदू. त्यानंतर इथं यम हा कशाचा? PN चा मध्यबिंदू. मग हे DN समांतर QN जर आहे म्हणून ह्या MN चं माप आणि NR चं माप कसं असणार आहे? समान असणार आहे. बघा आता हे PM बरोबर MN असणार आहे, MN बरोबर NR असणार आहे, म्हणजे ह्या तिन्ही बाजू एकरूप होणार आहेत. या तिन्ही मग PR पूर्ण आपण काढताना कशी काढतो बरं? की PM अधिक काय काढतो? MN अधिक काय काढतो? NR. ह्या सगळ्यांच्या बाजूंच्या लांबींची बेरीज करून आपल्याला हे सिद्ध करता येईल. कसं सिद्ध करता येईल? चला मग तुम्हाला कळालं असेल. पहिल्यांदा काय करायचं, डायरेक्ट सोडवायला सुरुवात केलं की तुम्हाला कळणार नाही बाळांनो, म्हणून मी हे सांगितलं. पहिल्यांदा रचना लिहूया. रचना काय सांगितलेली आहे? ही सूचना दिली आहे ती रचना आहे. रचना रेख DN समांतर रेख QM काढला, बरोबर का? म्हणून आता इथं कसं येणार बघा, P dash M dash N dash आणि R हे सगळे बिंदू एका रेषेत दाखवणं गरजेचं आहे, कारण पुढं आपल्याला सिद्धतेसाठी याची गरज आहे. पुढं बघा आता कशाचा विचार करायचा आहे. पुन्हा काय सांगितलेलं आहे आपल्याला? बिंदू टी हा PD चा मध्यबिंदू आहे. सिद्धता लिहूया आता. सिद्धता लिहिताना इथलंच उचलत जाऊया. बिंदू टी हा PD चा मध्यबिंदू, बरोबर का? हे दिलेलं आहे. हे काय आहे? पक्षमध्ये दिलेलं आहे. म्हणून आता बघा त्रिकोण PDN मध्ये म्हणूया, म्हणून त्रिकोण PDN मध्ये, PDN मध्ये काय येणार आहे? हे TM समांतर DN आलं, TN समांतर रेख लिहूया, रेख TN समांतर रेख काय लिहिलं? DN लिहिलं, बरोबर की नाही? TN समांतर, सॉरी TM समांतर DN ही काय केलेली आपण रचना केलेली आहे. शिवाय हा M हा कशाचा बिंदू आहे? PN चा मध्यबिंदू आहे. म्हणून काय येणार आहे?
त्यानंतर बिंदू टी हा PDचा मध्यबिंदू दिलेला आहे, म्हणून या दोन्ही जर समांतर असतील तर ह्या PM चं माप आणि MN चं माप काय असेल, म्हणून M हा लिहिणं गरजेचं आहे, सॉरी, म्हणून बिंदू M हा PN चा काय आहे, मध्यबिंदू, PN चा मध्यबिंदू आहे, बरोबर का? म्हणून काय म्हणता येईल, PN चं अंतर आहे तेवढंच MN चं, म्हणजेच PM बरोबर MN, याला आकडा काय देऊया, 1. हे झालं. आता डायरेक्ट QMR मध्ये म्हणूया, त्रिकोण QMR मध्ये, QMR मध्ये काय दाखवता येईल, QM समांतर DN आहे, रचनाच आहे, रेख QM समांतर रेख काय आहे, DN, ही काय आहे, रचना, बरोबर की नाही? त्यानंतर बिंदू D हा QR चा मध्यबिंदू आहे, बिंदू D हा QR चा, बिंदू D हा QR चा मध्यबिंदू, कारण का तर PD ही मध्यगा, PD ही मध्यगा आहे, मध्यगेमुळं काय होतात, दोन भागात विभाजन होतं, बरोबर की नाही? मग आता काय करायचं, DN समांतर QM आहे, त्यानंतर QR चा मध्यबिंदू D आहे, म्हणून काय येईल, MR चा मध्यबिंदू वरच पुसूया, म्हणून काय येईल, MR चा मध्यबिंदू N, म्हणून बिंदू N हा MR चा काय होईल, मध्यबिंदू होईल, मध्यबिंदू, कारण हे समांतर पण आहेत, QR चा हा मध्यबिंदू आहे, हे याला समांतर आहे म्हटल्यानंतर N हा मध्यबिंदू झाला. म्हणजे याचा अर्थ MN चं जेवढं अंतर आहे तेवढंच कशाच येणार आहे, NR चं. याला आकडा काय द्यायचा, 2. आता 1 व 2 वरून काय सिद्ध करता येईल बघा, 1 व 2 वरून आपल्याला PM बरोबर MN, PM बरोबर MN बरोबर NR. किती वरून लिहिलं आपण, 1 व 2 वरून.
1 व 2 वरून लिहिलं. मग आता बघा, ही इथं नाव पी पुसलं गेलं. या पी पूर्ण PR जर काढायचं असेल तर आपण कसा काढायचा बघा. पूर्ण काय काढायचं आहे आपल्याला? PR. कसा काढायचा? PR बरोबर, PR बरोबर, PR बरोबर काय येणार? PM अधिक MN अधिक काय बाजू येणार? येणार होय की नाही बाळांनो? म्हणून ह्या दोन्ही बाजू ऐवजी PM लिहिलं तर चालतंय. PM अधिक PM, कारण सगळ्यांची माप समान आहेत. किती PM झाले? 3 PM. इथं काय झाले? PR. मग बघा आता, PR बरोबर 3 PM आहेत, बरोबर का? हे PR बरोबर 3 PM, कारण 1, 2 आणि 3. आणि एकदा सांगते बघा, लक्ष द्या. N हा MR चा बिंदू झाला, बरोबर का? N हा MR चा बिंदू झाला म्हणजे MN बरोबर येणार. आपण लिहिलं इथं, लिहिलं का? MN बरोबर येणार. म्हणजे पूर्ण ही PR जर बाजू काढायची असेल तर काय करतो? सगळ्या बाजूंची बेरीज, कारण हे बिंदू एक रेषीय आहे ते पहिल्यांदाच सांगितलेलं आहे आपण. PM अधिक MN अधिक येणार, हे बरोबर का? हे लिहिलं ना? मग हे सर्व बिंदू एकसारखे आहेत म्हणून MN बरोबर पण PM लिहिलं, येणार बरोबर पण PM लिहिलं. 1 2 3, बरोबर का? 3 PM आले का? 3 PM आले. म्हणून आपल्याला सिद्ध करायला काय सांगितलेलं होतं बाळांनो? सिद्ध करायला काय सांगितलेलं होतं बघायला पाहिजे आपण. सिद्ध करायला सांगितलेलं होतं PM upon PR. हे 3 इकडं आणूया, काय होणार? 1/3. हे PM छेद काय येणार इथं? PR. झालं ना? इतकं सोपं आहे बाळांनो, हे अतिशय सोपं आहे गणित समजून घ्यायला. कळालं ना बाळांनो? Thank you.